नमस्कार, मी भारती, तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवर. ना इथे आमच्या आधी निर्वाणीच घराच्या बाहेर निघाली आहे आणि आज निर्वाणी नवीन वर्ड बोलली आहे, तो म्हणजे शूज. कोणाचे शूज? दोघं सेम दिसत आहे. एक शूज.
ही बघ, पहिला नंबर लावला तिने.
हाय, आम्ही आलो पुण्याला निहालच्या आत्तूकडे आणि आम्ही पुण्याला खूप एन्जॉय करतोय, है ना? मस्त मस्त फिरतोय, मस्त मस्त खातोय. निहालला पुणे खूप आवडते. निहालला आत्तू आणि मामाच खूप आवडतात. आवडतात आत्तू मामा?
हा, पण वॉटर कलर आवडता.
आत्तू मामामध्ये वॉटर कलर कुठून आला? वेडू हसणार मग सगळे तुझ्या. कोण आवडते तुला सगळ्यात जास्त, मामा आवडते का आत्तू?
मामा.
आता आम्ही निघालोय आमच्या पहिल्या डेस्टिनेशनवर जाण्यासाठी. कुठे जाणार?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या इथे ना
हां, दर्शन घेणार त्यांचे.
दर्शन घेणार त्यांचं आणि मग आणि मग
आणि मग निहाल आमचा निहाल विसरला आणि नंतर तो काय करणार आहे तिकडे गेल्यावर मी नक्कीच दाखवीन निहाल तिकडे जाऊन काय करणार आहे. आम्ही वेट करतोय गाडीचा, पण गाडी काय अजून आलेली नाही आहे.
पण असणार ना.
निहालला नुसता खेळणेच सुचतात. कुठे पण गेलं तरी त्याला फक्त एकच असते की माझ्यासाठी खेळणे घ्या. त्याला असं वाटतं की जागा ठीक आहे मी फिरतो, पण माझ्यासाठी खेळणे घ्या तुम्ही. आम्ही निहालसाठी काल एक बंदूक घेतली होती, ती बंदूक तुटली, त्याचं त्याला खूप वाईट वाटते. आता आज त्याला परत काहीतरी घेऊन द्यावं लागेल. परत इन्स्ट्रक्शन दे.
येऊन तिला आवाज द्यायचा नाही, मग ती गाडीत राहत नाही, पहिलाच सांग.
गाडी आलेली आहे आणि आता आम्ही निघतोय. फेसबुकवर व्हिडिओ बघत असाल तर माझ्या पेजला नक्की फॉलो करा. आज आम्ही चाललोय छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीच्या दर्शनासाठी वढू बुद्रुकला. वढू बुद्रुक हे साधारणतः पुण्यापासून तीस किलोमीटर अंतरावर आहे. हे आहे महाराणी येसुबाई तीर्थ प्रवेशद्वार आणि इथूनच आत गेल्यावर जवळ आहे महाराजांचे समाधीस्थळ. हे आहे समाधीस्थळाचं प्रवेशद्वार. काय पाहिजे? पाणी पिते काय?
साधी आणली पाणी.
ही आहे धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांची समाधी. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर स्वराज्याची धुरा सक्षमपणे छत्रपती संभाजी महाराजांनी सांभाळली. त्यांची तेजोमय कारकीर्द प्रत्येक माणसाला माहिती असणे आवश्यक आहे. पुरंदर किल्ला हे छत्रपती संभाजी महाराजांचे जन्मस्थान आहे. तसेच वढू बुद्रुक आणि तुळापूर हे त्यांचे समाधीस्थान आहे. महाराजांचे समाधीस्थळ बघताना खरोखर अंगावर शहारे येतात. ही आहे स्वामीनिष्ठ कवी कलश यांची समाधी. माझ्या मते जगातील सर्वात एकमेव मैत्रीचे उदाहरण म्हणजे छत्रपती संभाजी महाराज आणि श्री कवी कलश, ज्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत एकमेकांची साथ सोडली नाही आणि घाबरलेही नाही. हे आहे छत्रपती संभाजी महाराजांनी रामसिंहास लिहिलेले पत्र. ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना ठार मारण्यात आले आणि ज्या ठिकाणी त्यांच्या देहाला अग्नी देण्यात आला, अशा दोन्ही ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी बांधलेल्या आहेत. हे आहे छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यातील काही प्रसंग चितारलेले एक छोटे चित्ररूपी संग्रहालय. इथे तुम्हाला महाराजांच्या आयुष्यातील बरेच प्रसंग चित्रात पाहायला मिळतील. कधीच कोणत्याही मोहिमेत अपयश न पत्करणारे छत्रपती संभाजी महाराज आपल्या स्वकीयांच्या फितुरीमुळे औरंगजेबाच्या तावडीत सापडले. त्यांचे चाळीस दिवस औरंगजेबाने हाल केले, तरी पण छत्रपती संभाजी महाराज व श्री कवी कलश यांच्या अन्यायाला झुकले नाही व अंततः औरंगजेबाने अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी त्यांची हत्या केली. छत्रपती संभाजीराजे यांच्या बलिदानाचे स्मरण छत्रपती संभाजी महाराज बलिदान दिवस म्हणून पाळला जातो. छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी सर्व मराठ्यांना व भारतीयांना प्रेरणा देणारे स्थान आहे. तरीही सर्वांनी कुटुंबासह व आपल्या लहान मुलांना महाराजांच्या समाधीच्या दर्शनासाठी आवर्जून न्यावे. जय जय कसा केला? जय जय छत्रपती संभाजी महाराज की जय. कशी करते तू? जय जय जय. इथे निहालला त्याचे पप्पा महाराजांची माहिती सांगतायत. ज्या दिवशी ज्या दिवशी आम्ही गेलेलो त्या दिवशी एक ताई पी एस आय झाल्या होत्या, म्हणून त्यांची मिरवणूक काढण्यात आली होती, तर त्याची सुरुवात त्यांनी इथून केली होती. समाधीस्थळाच्या बाहेरच ज्या ग्रामस्थांनी मोठ्या धाडसाने छत्रपती संभाजी महाराजांचा अंत्यविधी केला त्यामधील शिवले व देशमुख परिवारातील वीर पुरुषांचे हे स्मारक आहे. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहील. आणि लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझे व्हिडिओ बघत राहा, काळजी घ्या, बाय.